ಪೊಲೀಸರು ಹಿಂದೆ ಸರಿದರೆ ಕನ್ನಡ ಸಂಘಟನೆಯ ಮುಖಂಡರನ್ನ ನಾವು ನೋಡಿಕೊಳ್ತೇವೆ ಎಂದು ಎಂಇಎಸ್ ಮುಖಂಡ ಮಾಳೋಜಿರಾವ್ ಅಷ್ಟೇಕರ್ ವಿವಾದಾತ್ಮಕ ಹೇಳಿಕೆ ನೀಡಿದ್ರು. ಬುಧವಾರ ಹುತಾತ್ಮ ಚೌಕ್ ಬಳಿ ಎಂಇಎಸ್ ವತಿಯಿಂದ ಆಯೋಜಿಸಲಾದ ಹುತಾತ್ಮ ದಿನಾಚರಣೆಯ ಮೌನ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡಿ ಮಾತನಾಡಿದ್ರು. ಮರಾಠಿ ಭಾಷಿಕರ ಮೇಲೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತದಿಂದ ಸಣ್ಣ ವಿಷಯವನ್ನ ಮುಂದಿಟ್ಟುಕೊಂಡು ಮರಾಠಿಗರಿಗೆ ತೊಂದರೆ ನೀಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಮರಾಠಿಗರ ಉಳಿವಿಗಾಗಿ ಕಳೆದ 70 ವರ್ಷದಿಂದ ಹೋರಾಟ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಆದರೆ ಕೆಲ ಕನ್ನಡ ಸಂಘಟನೆಗಳು ನಮ್ಮ ವ್ಯಾಪಾರ ವಹಿವಾಟು ಹಾಗೂ ಎಂಇಎಸ್ ಮುಖಂಡರ ಮೇಲೆ ಮರಾಠಿ ಭಾಷೆಯ ನಾಮಫಲಕ ತೆರವುಗೊಳಿಸುವಂತೆ ಪೊಲೀಸರ ಮೂಲಕ ಕಿರುಕುಳ ನೀಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಆಪಾದಿಸಿದ್ರು. ಕನ್ನಡ ಸಂಘಟನೆಗಳಿಗೆ ಪೊಲೀಸ್ ರಕ್ಷಣೆ ಇಲ್ಲದಿದ್ರೆ ಕನ್ನಡ ಸಂಘಟನೆಯ ಮುಖಂಡರನ್ನ ಎದುರಿಸುವ ಶಕ್ತಿ ನಮಗೆ ಇದೆ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಲ ಇದೆ ಎಂದು ಉದ್ದಟತನ ಮೆರೆದ್ರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ಜಾರಿಗೆ ತಂದಿರುವ ಜ್ಯೋತಿರಾವ್ ಫುಲೆ ಆರೋಗ್ಯ ಯೋಜನೆಗೂ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ತಗಾದೆ ತೆಗೆದಿದೆ. ರಮಾಕಾಂತ್ ಕೊಂಡುಸ್ಕರ್, ರಂಜಿತ್ ಚೌಹಾಣ್ ಪಾಟೀಲ್, ಮದನ್ ಭಾಮ್ನೆ, ಪ್ರಕಾಶ್ ಶಿರೋಳ್ಕರ್, ಬಂಡು ಕೇಳ್ವಾಡ್ಕರ್, ಮಾಜಿ ಮೇಯರ್ ಸರಿತಾ ಪಾಟೀಲ್, ರೇಣು ಕಿಲ್ಲೇಕರ್ ಸೇರಿದಂತೆ ಇನ್ನಿತರರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
आम्ही पोलीस खात्यालाही विनंती केलेली आहे की तुम्ही तुमचे जे सहकारी आहेत कन्नड सक्ती, ज्यांना कन्नड भाषा वाढवावी वाटते त्यांनी आपली भाषा वाढवावी, त्याच्याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण इथलं मराठी पुसण्याचं त्यांचं जे काम आहे ते आम्ही मराठी भाषिक कधीही सहन करणार नाही, हे आम्ही त्यांना कणखरपणे सांगितलेलं आहे. आणि हेही सांगितलेलं आहे की केवळ तुमच्या संरक्षणामध्ये मराठी माणसाला डिवचण्याचं काम ही मंडळी करत आहे. पोलिसांचं संरक्षण जरासं बाजूला होऊ देत, त्यांच्या अंगामध्ये ही हिंमत होणार नाही, हे आम्हालाही ठाऊक आहे, तुम्हालाही ठाऊक आहे. पण तुम्हाला मी विनंती करतो की अत्यंत शांतपणे या साऱ्यांचा विचार करून आपण महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मागं, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या प्रत्येक लढ्यामध्ये तन मन धन अर्पण करून आपण कार्य करणं हे अत्यंत आवश्यक आहे. नजीकच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये हा खटला सुरू होईल आणि त्याची कारवाई काय होते हे आपल्याला कळेल, पण तोपर्यंत आपल्या भाषेच्या रक्षणासाठी आपण कार्य करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही इथल्या प्रशासनाला विनंती करतो की कुणीतरी काहीतरी म्हणतंय म्हणून त्यांची बाजू घ्यायचं आणि एका फार मोठ्या समुदायावर अन्याय करायचा हे प्रकार आता बंद होणं अत्यंत आवश्यक आहे. याची प्रतिक्रिया उद्या महाराष्ट्रात उमटली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी येथील प्रशासन आणि येथील सरकारवर असेल, असा इशारा परवाच या आरोग्य सेवेचे जे प्रमुख आहेत मंगेश चिवटे यांनी दिलेला आहे.